सॉरी, काय आता काय मी
ही आहे फिल्मसिटी टुरिझमची बस. सगळ्या यात्रेकरूंना फिल्मसिटी बघण्यासाठी या बसने जावं लागतं. हे
कट.
तुझं लग्न मंजिरीशी होणार.
सोड, सोड मला.
सुप्रिया, सुप्रिया, ऐक माझं. तू तू पाहिजे ते घे, तू प्रॉपर्टी घे, सगळं घे, पण मला माझी मुलगी दे.
मला तुझी प्रॉपर्टी काय, मला सगळंच हवंय. मला सखी पण हवी आहे तुझी.
नाही, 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 सुप्रिया.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, चित्रनगरीमध्ये अबोली मालिकेचं शूटिंग झालं होतं. येड लागलं प्रेमाचं मालिका सोबतच त्याचं BTS तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर एखाद्या ऍक्टरचा डबल रोल असेल तर त्याचं चित्रीकरण कशा प्रकारे होतं ते सुद्धा आपल्याला आज बघायचं आहे. आणि अबोली मालिकाविषयी ज्या आठवणी आहेत त्याला सुद्धा आज आपल्याला उजाळा द्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जाऊया चित्रनगरीमध्ये.
And action.
नाही, नाही, नाही सोडणार.
सोड माझ्या सखीला. सोड म्हटलं ना माझ्या सखीला.
नाही सोडणार.
सोड, सोड माझ्या सखीला.
जा इथून.
सखी, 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 जा अबोली मावशीकडे जा.
सखी.
सोड, तुला जे पाहिजे ते घे, पण माझ्या सखीला सोड.
नाही सोडणार मी तिला.
सोड म्हटलं ना.
मी तुझी प्रॉपर्टी पण घेणार आणि तुझी मुलगी पण घेणार, कळलं? चल निघ.
सोड.
नाही सोडणार.
Ready ready ready. चला मुलींनो, Action.
Ready sir. सोड, सोड पौर्णिमा. पौर्णिमा, काय करते? सोड मला.
जा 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 जा, घेऊन जा घरी. कट. ओके, काउंटर. आता ये तिकडे.
आता बघा डबल रोलचं चित्रीकरण कसं केलं. या दोघींनी दोघींचं काम आलटून पालटून एक एक वेळा केलं. वेगवेगळे चित्रीकरण केलं गेलं आणि ते चित्रीकरण जोडलं गेलं, जेणेकरून सिरियलमध्ये दिसताना असं दिसतं की एकच मुलगी आहे ती डबल रोलमध्ये काम करते.
सुप्रिया, प्लीज सोड सखीला, प्लीज. सुप्रिया, प्लीज सोड सखी. जा बाळा, जा.
तुषार, नीट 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 नीट.
अबोली मावशीकडे जा.
अक्षया, अक्षया.
Ready,
हसायचं नाही यार, रडायला येतंय सखी.
roll and action.
सखी, अबोली मावशीकडे जा बाळा.
सोड, सोड मला.
सुप्रिया, सुप्रिया, ऐक माझं. तू पाहिजे ते घे, तू प्रॉपर्टी घे, सगळं घे, पण मला माझी मुलगी दे प्लीज.
मला तुझी प्रॉपर्टी काय, मला सगळंच हवंय. मला सखी पण हवी आहे तुझी.
नाही, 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 सुप्रिया. सॉरी, काय आता काय मीच विसरली.
Ravi open, Ravi
आता काय?
आणि मारायलाच लागलात आणि घेऊन गेलात.
तुम्ही कानाखाली नाही वाजवली अजून एक.
हा, आता इथे लास्ट आहे ना? हा, वाजवते, इथे वाजवते. सर इथून नाही, सर इथून घे.
इथे वाजव. ते हात झटकलेलास पण ना.
Rolling and and action.
Supriya, सोड तिला, मला माझी मुलगी परत पाहिजे.
नाही सोडणार मी तुला.
Cut, one more.
क्या बात है राय भाई, कडक.
हे बघ, आली बघ गाडी. अच्छा म्हणजे ए हा
तिला खरंच वाटलं.
गाडी येते, हा गाडी येते तोपर्यंत.
हा, तेवढं इनोसन्स आला जाऊ.
हा, त्याकडे सुप्रिया आली, सुप्रिया उतरली.
आणि ही येते, ही तुझी आई.
तुम्ही माझ्या thank you, कसे आभार मानू मी तुमचे.
पहिल्यांदा हिच्याकडे जाते ना.
हा सखी, मी खूप मिस केलं तुला, मला तुझी किती आठवण येत होती.
पहिले हिच्याकडे जाते.
तिला काही माझ्यात इंटरेस्ट नाही. सखी, मी खूप मिस केलं तुला, मला तुझी खूप आठवण येत होती. तू मिस केलं का गं मला?
हो
हो आई, मी तुला खूप मिस केलं.
बोल.
बोल बाळा.
अरे इथे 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 इथे.
हो आई, हो आई, मी तुला खूप मिस.
अरे असं आई बोलतो वाक्य आहे. माझ्या मुलीची काळजी घेतील आणि तिला सुखरूप ठेवाल. खरंच खरंच तुमचे आभार कसे मानू मला खरंच कळत नाही.
हे आता.
एकदा ना क्रिशने सीन मध्ये गोळी चालवायची होती.
अरे यार, कॅमेरामन बघ, कॅमेरामन जल्दी फोकस करो. ते तर सांबा बनवून टाकलं त्याला. अय सांबा, भारत का तापमान क्या है?
ए भाई, अरे मैं इसको मार के मैं आगे जा रहा हूँ.
अरे नाही, बाहेर बाहेर.
रेडी.
अरे पडले, बघितलं समोर. कट. ओके.
अरे जाऊ लवकर तिच्या बरं.
गेले.
ए बी वाला, बी वाला कॅप्टन, ए वाला ऑन बोलते.
And action.
राया, मी तुझ्या प्रेमाचा बळी, राया, मी तुझ्या प्रेमाचा बळी जाऊ देणार नाही.
तुझं लग्न मंजिरीशी होणार. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ टाकण्यामागचं कारण होतं की अबोली मालिका आता संपलेली आहे, मालिका आता बंद झालेली आहे. पण अबोली मालिकाला प्रेक्षकांनी खूप प्रतिसाद दिला होता, खूप प्रेक्षक जोडले गेले होते आणि खूप प्रेक्षकांचं प्रेम लाभलं होतं. ती मालिका, त्याची कहाणी आता संपलेली आहे, त्यामुळे ती मालिका संपली आहे. पण त्या मालिकेविषयीच्या काही आठवणी येड लागलं प्रेमाचं या मालिकेशी जोडल्या गेलेल्या आहेत, त्या आपल्याला बघायच्या होत्या. आणखी काही व्हिडिओ आहेत, आणखी काही BTS आहेत, चित्रनगरीमधले सुद्धा आणखी काही BTS आहेत, ते आपल्याला नंतरच्या काही व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला आणखी काय बघायला आवडेल, कुठल्या कलाकारांना बघायला आवडेल, कुठल्या कलाकारांशी गप्पा मारायला तुम्हाला आवडेल, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा येड लागलं प्रेमाचं.